जय करो शेरावाली दा बोल सांचे दरबार की जय.
लय अवघड आहे.
अवघड आहे,
पायाला छाले आलेत माझ्या,
दर्शन सोपं आहे का?
पाय वाकत झाले.
निकल जाएगा ना? चलो फिर मैं फेमस हो जाऊंगा.
हा, फेमस अभी हो गए. पहाटेच्या चार वाजल्यात आणि अजून आमचं चढाईचं सुरूच आहे. हमको तरसाए गाणे ऐकत मस्त. अरे बाय, चला कॉलेजची मुलं या. झाला टास्क कंप्लीट? कसा केला paper? So hello guys, welcome, good morning and कसं काय? आता आम्ही फ्रेश झालोय आणि आज रात्रीच म्हणजे आत्ताच आलो रूममध्ये, सगळेजण आंघोळ केली. आता आम्ही निघणार आहे डोंगर चढायसाठी, है की नाही?
हम्म दर्शनाला
सो आता रात्रीच निघणार, म्हणजे सकाळी लेट होईल म्हणून रात्रभरात आम्ही चढू शकतोय. जर मध्ये आराम करू वाटलं तर आराम करणार. आम्ही आलोय कटरामध्ये, आता हॉटेल रूम घेतली, आंघोळ वगैरे केली. आता जाणार बाहेर, पास घेणार आणि जेवण जेवण करून मग चढायला.
चढायला स्टार्ट कर. जेवण करून नाही, आधी पास घ्यायची, कारण दहाला काउंटर बंद होते पाचचं.
हां, जेवण पास घेऊन जेवण करून स्टार्ट करणार चढायला. त्याच्यामुळे पाच आणि पास घेतल्याशिवाय वर जाता येत नाही आपल्याला.
मंदिरात वैष्णोदेवी मातेला.
आता किती वाजता स्टार्ट करणार तुम्हाला सांगतो आणि कितीपर्यंत पोहोचतो, म्हणजे किती टायमात पोहोचतो हे सगळं सांगणार तुम्हाला. कंटिन्यू बघत राहा. सो चला आता सगळेजण रेडी झाले की निघतो. गाईज आता पास घ्यायला चाललोय आम्ही वर जायसाठी. तुम्हाला डोंगर दाखवतो. ते बघा डोंगर, हा सगळा डोंगर आहे, एवढं वर चढायचं आहे आता. आयडिया मिळाल्या आहेत मॅडम, इकडे मॅडम आहेत, इकडे मॅडम, इकडे मी एक सर आहे. चला कॉलेजची मुलं या. झाला तास कंप्लीट? कसा केला पेपर? एक नंबर. हाकलून टाकलं. हाकलून. चला गाईज आता आम्ही जेवण ऑर्डर केले, फ्राईड राईस घेतला, इकडे जेवण घेतले. सो अजून यायला लागले बाकीचं. सो आता मी जेवतो गाईज, भूक लागले आणि मग जातो वर. तर गाईज बघा नवरात्रीचं माताजी बसल्या तिथं. गाईज हे आहे पहिली पायरी, म्हणजे इथून स्टार्टिंग करणार आहे आता आम्ही चढायला.
इथे आपण हे काढूया फोटो.
सरगाट मार.
जय करो शेरावाली दा बोल सांचे दरबार की जय।
जय माता दी गाईज. हे बघा तिकडे लेडीज आहे, त्यांनी तिकडे गेल्यात आणि आम्ही इकडे मागायला. कारा शेरावाली बोल साचे दरबार की जय. जय माता दी. जय माता दी. चढाई सुरू केलेली आहे गाईज आता. ते बघा घोडा किती कष्ट करतोय. तर गाईज घोडे बघा किती आहेत, एवढे घोडे आहेत. पण आपण घोड्यावर नाही जायचं, आपण चालायचं चालत है ना. नाही भाई चाल चलते जाना है. करेक्ट दहाला आम्ही वर चढायची सुरुवात केल्या. सो आता कितीपर्यंत पोचतोय आणि कितीपर्यंत खाली येतोय हे तुम्हाला सांगतो नंतर, समोरच कळेल. सो आता स्टार्टिंग तर झाल्या, बघूया.
जोर से बोलो जय माता दी।
जय माता दी.
अरे बोलो जय माता दी।
जय माता दी.
जय करो शेरावाली। जय माता दी।
सो गाईज इथे एक मंदिर आहे, चरण पादुका. चलो हनुमान जी की मूर्ती, सरस्वती माता, शंकरजी, पार्वतीजी.
मंदिराला वेळ आहे.
सो गाईज बघा आम्ही किती वर आलेलो आहे. इकडे बघा खाली नजारा, ये जावा खाली किती आहे, आपण कुठून कुठं आलो आपण. सो गाईज बघा लाइटिंग बिटिंग सगळं स्वर्ग दिसते खाली. हो आणि वर पण, वर पण स्वर्ग, खाली पण स्वर्ग, सगळीकडे स्वर्ग.
नाही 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 नको, राहू दे.
चल चल पुढे पुढे.
चला किती वाजले?
दीड
सो दीड वाजले आता. अजून आमचं रात्रीच्या दीड वाजल्यात आणि आमचं अजून चढायचं सुरू आहे.
रात्रीचे दीड वाजले. अजून आतकुवारी पण यायची आहे.
तिकडे तिघ जण आहे, मागं अजून तिघ जण या लागल्यात.
आम्ही तिघ समोर जण चाललोय समोर.
सो आम्ही तिघ जण समोर चाललोय पुढं.
लय मज्जा येते ना.
मज्जा येते पायाची.
मी ते मालिशवाल्याला बोलून बाबा, आपलं मालिशवाला आहे.
काय म्हणणार
आमचा सगळ्यांचा वैष्णोदेवीचा पहिला एक्सपिरियन्स आहे, म्हणून आम्ही एन्जॉय करत चाललोय.
नाही, माझा दुसरा आहे गाईज. मी लहानपणी येऊन गेलतो मामांसोबत.
मी पण
लहानपणी मामांसोबत येऊन म्हणजे येऊन गेलतो, त्यांनीच मला आणलेलं तिथं. मी तेव्हा असेल आठवी नववीला आणि आता आहे मोठा. सो आता आपण आपल्या ह्यांना आलोय. सो चला दर्शन घेऊनच जायचं आणि घोडा वगैरे काय घ्यायचं नाही, चालत जायचं चालत यायचं.
दर्शन घेऊन जायचं.
जय माता दी. थोडं आम्ही हॉटेलमध्ये बसलोय आता, थोडंसं भूक लागली काय तर खायला, राईस वगैरे. सगळेजण बसले.
हमको तरसाए गाणे ऐकत मस्त. आणि बाहेर लई थंडी आहे, हे पॅक आहे त्याच्यामुळे एकदम आत गरम. एप्रिल महिना सुरू आहे, आपल्याकडे ऊन आहे आणि इकडे जम्मूला एकदम थंडी. जोर से बोलो.
जय माता दी.
आता तीन वाजल्यात बघा रात्रीच्या, पहाटे म्हणलं तरी चालेल है ना. आणि इकडे शिव कांबरून घेऊन झोपलाय, इकडे अनन्या आहे, इकडे मी. सो आम्ही त्यांनी यूजपर्यंत, आई पप्पा आणि रोहिणी त्यांनी यूजपर्यंत आम्ही काय केलं, पुढं आलो लवकर फास्ट आणि इथे येऊन चेअरवर येऊन बसलोय बाकड्यावर.
पुढं आलो.
आता कांबरून घेऊन बसलोय.
लय भयंकर थंडी आहे बाबा.
थंडी तर एवढी आहे खतरनाक.
तुम्हाला जर तुम्हाला जर एवढ्यात कधी एप्रिलमध्ये जर वैष्णोदेवीचा तुमचा प्लॅन असेल तर घरूनच सगळं पॅकिंग वगैरे करून आणा.
पाणी करून या हे स्वेटर वगैरे.
स्वेटर, सॉक्स, शूज, ब्लँकेट वगैरे सगळं घेऊन.
आम्ही हे ब्लँकेट घेऊन आलो, आम्ही घेऊन आलो म्हणून बरं झालं. सो हे बघा ब्लँकेट. आणि इकडे झोपलाय पूर्ण आत. इकडे हिला हिला तिरका असल्यामुळं सगळेजण इकडे सरकलो हिच्या साईडला. सो आता आम्ही फ्राईड राईस खाल्ला आणि लगेच निघालो.
हम्म भूक लागली होती थोडी.
थोडी भूक लागली होती म्हणून चालून चालू. आता तीन वाजले, आता किती वाजता पोचते बघा. साडे दहाला सुरू केले आम्ही है ना. पहाटेच्या चार वाजल्यात आणि अजून आमचं चढाईचं सुरूच आहे. सो हे बघा, हा बा
एवढी जास्त थंडी आहे ना गाईस, खूप जास्त आहे.
तिघ जण सगळेच म्हणजे आम्ही सगळे ब्लँकेट घेतल्यात. रोहिणी.
त्याच्यावरून एप्रिल महिना चालू आहे गाईस,
आणि एप्रिल महिना सुरू आहे. एप्रिल महिन्यात महाराष्ट्रात ऊन आहे आणि इकडे थंडी आहे.
थंडी आहे.
आम्ही डोंगर चढत चाललोय तसं वर थंडी वाढत चालली आहे. त्यामुळे आता तिघांनी ब्लँकेट काढले,
जसं जसं वरे जात आहे जसं जसं थंडी वाढत आहे असं खरं ना डोंगरावर.
थंडी वाढत चालली आहे ना, खतरनाक. ते बघा, ही ब्लँकेटमुळे जरा आधार झाला आता आणि ही काठीमुळं. सो अजून चढत राहायचंय पुढं. अजून एक
लवकरच पोहोचणार आम्ही. पहिले तर कुठेतरी थांबू आम्ही, आराम करू जरा.
हा एक स्टे घेणार आहे आम्ही थोडा आराम करायसाठी. एक पुढं स्टे आहे, ते तुम्हाला सांगतो, दाखवतो तिथे गेल्यावर. चला. ए, काय झालं? हो, जय माता दी. जोर से बोलो, प्यार से बोलो, अरे मिलकर बोलो,
जय माता दी, जय माता दी.
जय माताजी.
सारे बोलो. की आता मी आणि शिव जरा बाकड्यावर झोपलो होतो, तेवढ्यात अनन्या आले आणि उठवले. आता अजून पुढे जायला पाहिजे चालत. हळूहळू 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 प्रवास करावा आम्ही, चालत थांबत चालत थांबत. तो इथला नजारा किती बाहेर आहे तुम्हाला दाखवतो बघा. पहाटेच्या सहा वाजल्यात आम्ही.
वाजले तरी आम्ही अजूनपर्यंत अर्धकुमारीला पण पोहोचलो नाही. आता अजून दोन स्टेप वर आहे.
चला
मग तिथनं परत सात किलोमीटर पायी जायचंय.
अजून सात किलोमीटर चालायचं आहे आम्हाला. सो आता आम्ही अजून
साडे दहा वाजतापासून आम्ही चढायला सुरुवात केली. आता करेक्ट सहा वाजले तेव्हा
थांबत थांबत आम्ही चालायला लागलोय जरा.
करेक्ट सहा वाजले.
सहा वाजले. सो चला अजून सात किलोमीटर चालायचं आहे ना.
बघा सगळं खाली लाईट पहाटे किती भारी वाटाले. बघा कसे सगळेजण झोपल्यात थंडीचे आहे ना बंदर. माकड बघा किती भारी बसले. काहीच बघा इथं माकड आहे आणि पलीकडे हरिण पण आहे. बघा कसा हातपाय धुतय, हातपाय किती भारी धुवायला आले बघा. गाईज डोंगर बघा किती जवळ आहे आणि किती मोठे आहेत. आपण विचार पण करणार नाही एवढे मोठे डोंगर आहेत. किती भारी वातावरण झाले सकाळचं. क्या गुड मॉर्निंग पेप्सी.
कहाँ से हो भाई?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
हाँ
महाराष्ट्र में कहाँ से?
महाराष्ट्र में पुणे.
मैं नागपुर रहता हूँ ना.
हाँ नागपुर रहते हो?
मैं वहाँ का नहीं हूँ, मैं वहाँ पे रहता हूँ मैं.
अरे वाह, क्या पढ़ाई
अच्छा अच्छा.
हाँ, पढ़ाई कर रहा हूँ मैं.
तो ब्लॉग में आए आप?
हाँ, ब्लॉग में आ गया. क्या निकल जाएगा ना? चलो फिर मैं फेमस हो जाऊंगा.
हाँ फेमस अभी हो गए.
आहे ना, चॅनल को करना.
चलो ठीक है ना, हो गए दर्शन.
चलो हो गए.
चलो भगवान खुश रखे आपको, सक्सेसफुल हो जाए आप.
<laughs>
मैं भी.
सारे बोलो प्यार से बोलो, अरे जय माता दी जय माता दी. नाही नाही जवळजवळ पोहोचत आलोय आणि आम्ही चालतच आलो. आम्ही कारने यायचे प्लॅन केलता, इलेक्ट्रिक कारनं, पण भेटले नाही म्हटलं आणि जरा चालतच जाय म्हटलं. वाट बघा ते बघा गाडी, या गाडीने जा, या गाडीने जाते. मग म्हणलं चला आता आपलं आपण चालत जाऊ. तिघ जण चालत आलोय आता.
तिकीट काढायला गेलो होतो आम्ही, पण तिथे ना तिकीट काउंटर बंद होतं. ते म्हणजे साडे दहा वाजता चालू होणार आणि आता वाजलेत साडेआठ.
आणि साडे दहाला
मग आमचं जाणं पण होतंय, दर्शन पण होतंय तिकडचं.
कोण थांबत बसायचं म्हटलं.
बर्गर खाता आता आम्ही.
इथं बघा किती रिस्क आहे, दगड एकदम डोक्यावर आहे. हे बघा प्रवेशद्वार. फायनली गाईज झालेलं आहे, मंदिर दिसलेलं आहे आम्हाला. सो आता आम्ही फास्ट पळतो, चला पळा फास्ट.
भारी वाटतं, लवकरात लवकर जाऊया.
श्याम मी मंदिरमध्ये एंटर करतोय, गर्दी लय आहे. हे बघा हे संकट हात. तर गाईज बघा इथं डेकोरेशन चालू आहे माताजीच्या मंदिर मंदिरचं सगळीकडे डेकोरेशन सुरू आहे आणि हे पूर्ण ओरिजिनल फुल आहेत. हे बघा बघितला दर्शनसाठी किती गर्दी आहे आणि सजावट किती भारी केल्या. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. बारा तासानंतर दर्शन आहे शिव. सो चला आता आम्ही जातो बाहेर. जय आंबे माता की जय. तर गाईज आत्ताच आमचं वैष्णोदेवीचं दर्शन झालं. वर मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आम्हाला फोन काय जास्त दाखवता आलं नाही. सो आता आम्ही निघतोय खाली जायला. चला मी याच्यातनं चालले बघा, या सवारीतनं. हे बघा
लयच लागले. लय अवघड.
अवघड आहे
पायाला छाले आलेत माझ्या,
दर्शन, सोपं आहे का?
पाय वाकत झाले. सोपं नाही बाबा.
सो गाईज परत आम्ही कोक घेतलं.
परत कोक घेतलाय काय
सो आम्ही जात जात प्यायला लागलो आता. बघ आता स्केट बोल बाबा, कुछ तो करना पडेगा.
स्केटबोर्ड. हाँ, इधर देखो इधर.